नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्य सरकारनं विमा कंपन्यांना हप्ता देण्याचा जी आर काढला आणि सर्व शेतकरी बांधवांच्या अपेक्षांना त्या ठिकाणी उधाण आल्यासारखी गोष्ट झाली किंवा सर्व शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी अपेक्षा लागून राहिल्या होत्या की आता या ठिकाणी विमा येणार. परंतु जी आर काढून देखील सात ते आठ दिवस झाले होते आणि त्यानंतर शेतकऱ्या बांधवां शेतकरी बांधवांचे जे काही प्रश्न होते ते सुरू झाले होते की बाबा आमच्या खात्यामध्ये विमा भरपाई जमा झाली नाही, मग जमा होणार का, विमा भेटणार का, असे बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जात होते, त्यांची चर्चा सुरू झालेली होती. खरं तर सरकारनं जी आर काढला, परंतु बँकांना त्यानंतर एक एप्रिलपर्यंत सलग चार ते पाच दिवस सुट्ट्या त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाल्या किंवा मार्च एंड असल्या कारणाने त्या ठिकाणी त्यांचा सुद्धा हिशोब त्या ठिकाणी होता आणि त्यामुळे बराच सारा गोंधळ त्या ठिकाणी आपल्याला दिसून आला. आणि या कारणास्तव काही हप्ता विमा कंपन्यांना मिळाला तर काही हप्ता त्या ठिकाणी रखडला गेला, पण विमा कंपन्यांना दोन दिवसात सर्वची सर्व रक्कम मिळेल असं कृषी विभागाचं सांगणं आहे. आता सरकारने जी आर काढल्यामुळे काही विमा कंपन्यांना प्रत्यक्ष हप्ता मिळाला नसला तरी काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम जमा करण्याचं काम सुरू झालंय असं कंपन्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की त्या जिल्ह्यांमध्ये छत्रपती संभाजीनगर आला, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम त्या ठिकाणी जमा केली जाते. इतरही काही जिल्ह्यांमध्ये काम सुरू असल्याचं विमा कंपनीच्या वतीनं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता उरलेल्या जिल्ह्यांमध्ये दोन ते तीन दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या काही रकमा आहेत तर त्या सुरू व्हायला सुरुवात होईल असं सुद्धा कंपनीचं सांगणं आहे. आणि या आठवडाभरात सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती विमा भरपाई जमा झालेली असेल असं कृषी विभागानं स्पष्ट उत्तर दिलेलं आहे. आता विमा कंपन्यांनी देखील याला दुजोरा दिलाय, म्हणजे सर्व भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आठवडाभरामध्ये जमा केली जाईल, त्याचं काम सध्या सुरू आहे. म्हणजे जो आपल्या शेतकरी बांधवांचा जो महत्त्वाचा प्रश्न होता की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत विम्याची रक्कम का जमा झाली नाही आणि त्याला कारणही तसंच होतं. हा प्रश्न मनामध्ये उद्भवण्याचं कारण असं होतं की कृषी विभागानं आधीच सांगून दिलं होतं की एकतीस मार्चच्या आधी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती विमा रक्कम जमा होणार, मात्र सरकारनं विमा हप्ता देण्यामध्ये त्या ठिकाणी उशीर केला, त्यामुळे शेतकऱ्यांना एक एप्रिलपर्यंत विमा त्या ठिकाणी खात्यात जमा होईल असं कृषी विभागाच्या वतीनं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. असं असून सुद्धा विमा जमा करण्यात आला नाही, कारण यामध्ये सलग तीन ते चार दिवस सुट्ट्या होत्या किंवा बँकेचं वैयक्तिक काम त्या ठिकाणी चालू होतं असं आपण त्याला म्हणू शकतो. आणि पोर्टलवरती रकमा जमा करून देखील थेट हप्ता विमा कंपन्यांना त्या ठिकाणी मिळालेला नव्हता. आता त्यामुळे विमा कंपन्यांनी देखील काही जिल्ह्यांमध्ये भरपाई देण्यास त्या टाळलेलं होतं. आता काही गेल्या काही दिवसांमध्ये जिल्हा काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रकमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. आता या बावीस जिल्ह्यांमध्ये कोणते जिल्हे आहेत तर धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली.
या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी भरपाई मिळणार आहे. म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील भरपाई या बावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळणार आहे. आता यंदा यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी साहेबांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यात ज्या काही कंपनीनं अधिसूचना फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास साफ साफ नकार दिला होता. तर नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई द्यायला म <clears throat> त्यांनी होकार दिला होता किंवा मिळणार आहे. या तीन जिल्ह्यामध्ये अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार एक शेतकरी बांधवांना सातशे पाच कोटी रुपयांची अग्रिम भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. तसंच खरीप हंगाम दोन हजार चोवीस या हंगामातील पीक विम्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई असेल आणि पीक कापणी प्रायोगिक आधारित विमा भरपाई या चार घटकांच्या अंतर्गत विमा भरपाई मंजुरी जी काही आहे तर ती आता मिळणार आहे. शेतकऱ्यांना एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. हंगामातील परि प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सहा कोटी रुपये तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकरी बांधवांना एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. तसंच खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी हंगाम दोन हजार तेवीस मधील त्रेसष्ट कोटी, तसंच खरीप हंगाम दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस मधील दोन पूर्णांक सत्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई देखील शेतकरी बांधवांना मिळणार आहे. आणि ही सगळी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा व्हायला सुरुवात देखील होईल. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने जमा केली जाते. आता काही जिल्ह्यांमध्ये भरपाई मिळायला सुरुवात झाली, जे जिल्हे आपण सांगितले त्या व्यतिरिक्त आणखी काही जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये असू शकतो. परंतु कृषी विभागानं जे काही पाच सहा जिल्ह्यांचं नावं सांगितलं ते जिल्ह्यांची नावं देखील आपण या ठिकाणी पाहिली. तसंच बँकांना एक एप्रिल पर्यंत सुट्ट्या होत्या, त्यामुळे जी काही विम्याची रक्कम होती बँकांना जी काही द्यायची होती किंवा विमा कंपन्यांना जी काही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायची आहे त्यामध्ये अडचणी येत होत्या असं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. आता बँक सुरू झाली आहेत, त्यामुळं पुढच्या दोन तीन दिवसामध्ये विमा वितरणाला सगळीकडे सुरू होता येईल. एकतर पहिली गोष्ट म्हणजे विमा कंपन्यांना जो हप्ता जी आर काढून मंजूर करण्यात आला तो हप्ता विमा कंपन्यांना लवकर त्या ठिकाणी मिळाला नाही. विमा कंपन्यांनी सांगितलं म्हणजे काही विमा कंपन्यांनी शासनाकडून प्रत्यक्ष हप्ता मिळण्याच्या आधीच विमा भरपाई जमा करायला सुरुवात केल्याचा देखील या ठिकाणी दावा केला जातोय. म्हणजे शासनाने जी आर काढला म्हणजे पैसे मिळणारच आहेत, त्यामुळे थेट प्रत्यक्ष रक्कम मिळण्याची वाट न पाहता विमा कंपनीने हे काम चालू केल्याचं काही विमा कंपन्यांचा दावा या ठिकाणी असा आहे. आता कृषी विभागानं सांगितलं की पुढच्या दोन दिवसामध्ये हप्त्याचा सगळा गोंधळ मिटेल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आधीच भरपाई मिळण्यास सुरुवात झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता पुढच्या आठवड्यामध्ये जी काही माहिती आपण आतापर्यंत पाहिली की खरीप दोन हजार बावीस पासून रखडलेला सर्व भरपाई खरीप दोन हजार चोवीस पर्यंत भरपाई शेतकरी बांधवांना मिळणार आहे असं कृषी विभागानं सांगितलं आणि सगळी रक्कम म्हणजेच शेवटची रक्कम पुढच्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे आठवडाभरामध्ये विमा भरपाईचा जो काही तिढा आहे तर तो त्या ठिकाणी कायमस्वरूपी मिटेल असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता कृषी विभागानं ज्या जिल्ह्यांची नावं सांगितली आहेत ती आपण सुरुवातीला पाहिलेली आहेत. आता या जिल्ह्यामध्ये खरंच खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात होईल का असा एक प्रश्न पडायला आपल्याला हरकत नाहीये. परंतु मित्रांनो, या ठिकाणी वाट पाहण्यातच थोडाफार आनंद किंवा मजा आपण ज्याला म्हणू शकतो तर ती आहे. वाट आपल्याला बघायची आहे, थोड्याफार दिवस अजून आपल्याला वाट बघायची. आठवडाभरामध्ये कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार विमा त्या ठिकाणी जमा होईलच. तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये विमा आला का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर ही जी काही माहिती आहे तर ही कृषी विभाग किंवा विमा कंपन्यांच्या माध्यमातून जमा केलेली माहिती आहे किंवा सोशल मीडियावरची जी काही माहिती आहे त्याच्या अभ्यासांती ही जी काही माहिती आहे तर ती आपण सादर केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.